मित्रांनो, ह्यो मला लय दिवसाचा व्लॉग टाकायचा होता बरं का, पण मग आपलं टाकलंच नाही झाला. तर म्हणलं आता टाकून देऊ. तर मित्रांनो, आपलं झालंय ब्रश. ब्रश करणं झाल्यानंतर आपलं आंघोळ बिंघोळ सगळं झालं. आपलं पहिलं आणि मेन काम असतंय बरं का देवाला पाणी घालणं, ते म्हणजे महादेवाला. हे आपण आलोय आणि इथं नंदीला पाणी घालतोय बरं का. आता काहीला वाटत असेल की बाबा व्हिडिओ पुरतं पाणी घालायला असतं, तसं काही नाही बरं का. आपल्याला दीड दोन वर्ष झालेत बरं का आपण रोज पाणी घालतोय बरं का. म्हणजे मला ना का असं सवय पडलेली आहे की बाबा पाणी घालायचं म्हणजे घालायचं रोजच. जर काय पाणी जर नाही घातलं तर मग मला असं करमत नाही बरं का. हे रिअल तुम्हाला सांगतोय बरं का. ही आमच्या गावची महादेवाची पिंड आहे बरं का, आणि हे आपले हनुमानजी बरं का. तर मित्रांनो बघताच काय, दर्शन घेऊन पण टाका. दर्शन झाले असले तर मित्रांनो लगे डायरेक्ट इकडं बघा आपले महादेवाची पिंड इथं आहे, बजरंगबली पण आहे. आणि इकडं पाहायला गेलं तर आपले पुढं दिसते नंदी दिसते बरं का. तिथं मी आत्ता पाणी घातलेलं तुम्हाला दाखवलंय. तर पुढं आपले मंदिराचे काम चालू आहे बरं का. थोडं झाल्यानंतर तिकडं आपले देव बसणार आहेत. तुम्हाला वाटत असेल की बुवा आताच्या टायमाला कसं काय इतका पाऊस दिसायला इकडं, तसा विषय नाही आहे. आपला हे व्हिडिओ आपण लय पहिले काढलेला आहे बरं का, पण आता टाकायलोय मी. तर मित्रांनो आपला जाण्याचा टाईम झाला आहे कॉलेजला. आपलं कॉलेजमध्ये आपल्याला दप्तरात काही नेणं नाही नेणं आपलं हे कन्फर्म आहे, पण आपल्याला नेणं लागेल फक्त डबा. आपला डबा मेन आहे, आपलं जीवन जगाचं मेन आहे. शाळा शिकणं सगळं होत राहतंय. आता डबा डुबा दप्तर गिप्तर सर्व पाटकुळी घेतलंय मी, आता निघलोय बरं का. तर गाईचे त्याचे दर्शन झाले आणि अर्ध्या वाटात मी जवळपास आलोय बरं का. आणि हे बघा आमच्या गावचं टावर बरं का, लय सतरा तोपाची सलामी द्यायला पाहिजे या टावरला. कोण्यात मिळत नाही टावर, काही जे शेंगा सुंगा रेन देत नाही बरं का हे. यानंतर ते सगळं जाऊ दे आता. आता हे फाट्यावरचं आमचं हे बघा बरं का, काय असतं हे खोला रुमा काय असतं ते बरं का. कॉलेजला येणं जाणं करणाऱ्याची सेम लाईफ आहे बरं का. सकाळी जायला एकदम सोपं बरं का, म्हणजे असं बस मोकळी भेटणार, पण यायच्या टायमाला सारं वाजून जाणार बरं का, सारं अशी गर्दाच राहणार बरं का. तर ते सगळं सगळं जाऊ द्या, आपल्या गावची हरियाली ते सगळं बघून जा. आपलं महाराष्ट्र आहे.
बापू किसान है सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गाँव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे गाँव की तो भाएगी।
मी आलोय बस स्टँडला. आता इकडं बस बघा सकाळ सकाळी किती उभा आहे बरं का. आपण आज लयच लवकर आलो, जवळपास म्हणजे साडेनऊच्या टायमाला. कॉलेज जवळ आलेलं कॉलेजचा व्ह्यू बघा. हे जवळपास पहिलं सोड दाखवलं ना ते, आता ते कॉलेजचं हॉस्टेल होतं बरं का मुलांचं, आणि जवळ त्याच्या मागचं मुलींचं बहुतेक असं काहीतरी आहे. आणि हे आपलं कॉलेज बरं का. तुम्हाला वाटलं असेल की बाबा याला कसं काय हॉस्टेल नाही, आपल्या घांग्या घुंग्यासारख्या पोराला नसतं लागत हॉस्टेल बरं का. तर हे आपल्या कॉलेजची बिल्डिंग बघा एकदम भारी दिसते बरं का. आणि आता मी तुम्हाला दाखवलंय एकदम लास्टचा पार्ट आपला कॉलेजचा, पूर्ण कॉलेज पूर्ण झाल्यानंतर बाहेर आल्यावर बरं का. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आतला काऊन नाही दाखिला यांना कॉलेजचा काय व्ह्यू आहे काय नाही. तर विषय असा झाला की कॉलेजमध्ये मला काही क्लिपा घेतात नाही आल्या बरं का, तर त्याच्यापासून मनापासून सॉरी बरं का.
तर हे आपल्या कॉलेजमधलं हे पार्किंग आहे बरं का. जर तुम्हाला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या कॉलेजचं समजा आतमधलं काय विषय आहे, काय नाही, कॉलेज कसं आहे, तर ते दाखवायचं जर असलं तर कमेंट करा. तर दुसऱ्या वेळेस नक्कीच दाखवू आपण पार्ट टू आणायला सांगा.